हेलो जय हो ताली बजाओ हेलो हेलो वाह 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 वा, वा। आकाश जी महाराज हेलो हेलो हलो वाहरे वो सरवन ने खाली बसुन गई था है अशीविनंता है वाह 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 जय हो हेलो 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 हो समोर चे थोड़े थोड़े पाठी मागवा समोर चे पाठी मागवा तोड़ते जागा ठेवा हा गबाई तुला गाया तुला गबाई तुला बुरगुंड होईल तुला, हो तुला, हो तुला तुला, तुला

कुबाई वाड वडगे माझी गोदावरी वाड वडगे माझी मुक्ताबाई वाड तुला बेटीच होय ना तुला बेटाच होय ना अरे पप्पा बोल्या तुला बेटीच होय ना हो मुलापेक्षा मुलगी बरी प्रकाश देते ती दोन्ही घरी कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा मुलगी झाली म्हणून नाही करायची नाही श्रीगुण हत्या बंद करायची आपल्या पासून बंद करायची की जरा नुसतं चष्म्यातून बघू राहायला की जरा काही नुसतं तोड आणि हाताचं गोड काहीच नाही महाराज फाटकी नोट बोवाला आणि फुटकी सुपारी द्यावाला दुसरं काहीच नाही झोपी नाही बाई माझं लेकरु ना अभिताभ बच्चन आहे परंतु माझं लेकर ना दादा कोणत्या आहे आग देत नाही परंतु माझं लेकरु ना नरेंद्र मोदी आहे बघ ग माझा नरेंद्र मोदी ग बाई तुला भुरगुंडाई लगा बाई तुला भुरगुंडाई लगा थोडं पिठला घेऊन ये आणि माझ्या बंडाला आंगडा आणि टोपरा घेऊन ये ग माय पोर ये आलं माय बहिणीचं पोर गे। आ, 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 आई माझ्यावर भोरली मी तिच्यावर आधी नावलाई झाले स्वानंद कुरकलाई गेले प्रेमाचे कुंकू भाई लाविले उभी वराटी धरली से माय बापन प्रकारचे तीन की तू का म्हणे केले जण तुम्हाला सांगते सत्वर गुण काठी हातामध्ये घेतलेली आहे असा कुरकुला काके मध्ये घेतलेला आहे आणि भक्तीचं गाठोड डेवर घेतलेला आहे आणि तुम्हाला दान मागते तुम्हाला मी नुसतं पैसेच मागते का तर नाही सब पैसे की बाही अपने साथ कोई नहीं जब आपने पास पैसा आहे तब लोक अपना सन्मान करेंगे जब अपने पास पैसा है तब लोग अपना सम्मान करेंगे जब पैसा निकल गया तो कोई नहीं बोलेगा भाई बंदर बहन साले, सब पैसे की बाही, कौन किसी से नहीं रे कौन कभी पैसा पोटी माया खोटी जाओ महाराजा था ये बस लेला महिला मंडल ये तो टिकली कंको ला टिकली टिकली म्हणते मी टिकली टिकली तर टिकली नाही तर दोघाची जोडी हुकली तू तिकडं मी इकडं म्हणूनच म्हणते कुंकुण लावते टाकून द्या असो भाग्य कुंकू लावा तुम्हाला सर्वांना माहितच आहे रावणाच्या बंदी खाण्यात शीताच्या वनामध्ये भाज्य कुंकू पासवत ते होत्या तेव्हा एकदा बजरंग बलीने प्रश्न केला कि का हो सीता माऊली या सेंदुराच महत्व काय आहे या कुंकुवाच महत्व काय आहे तेव्हा सीता माऊली म्हणाल्या अरे बजरंगा जेवढं सेंदूर जास्त जेवढं कुंकू जास्त तेवढं पतीचं आयुष्य वाढत आपलं आयुष्य वाढत हो धूम ठोकली बजरंगाने अख्खा सेंदूर अंगावर ओतून घेतला म्हणूनच बजरंगाला सेंदूर लावण्याची प्रथा आहे म्हणूनच म्हणते टिकली टाकून द्या सो कुंकू लावा माझ्या नाथांचं प्रमाण आहे कुंकवा नाही ठावा म्हणे मी आहे बावे भीणा देवा कैस पावे भी ना देवा कैद पावे स्त्रियांच्या कपळा जर कुंकू नसलं तर पुरुषांच्या तोंडावर मिशन असतात महाराज चकमाकच दिसतो महाराज गडी बापचं नाव बरोबर झालं अरे मोडत्या तुझा बाप बघ तिकडे नुसतं आपण एवढंच म्हणतो भारतावर कर्ज केलं कुणी केलं आपण केलं महाराज स्त्रियांनी केली फॅशन आणि पुरुषांना लागलं व्यसन आता महाराज स्त्रियांनी फॅशन कशी कशी केली टिकली मॅचिंग ब्लाऊज मॅचिंग पिना मॅचिंग नवरा सुद्धा मॅचिंग महाराज असे स्त्रियांनी फॅशन केली पहा महाराज शिंपीने शिवली चोळी टेलरने लावली जाळी हो शिंपीने शिवली चोळी टेलरनी लावली जाळी शिंप्या टीव्ही कडे आणि दोन गोंडे सोडती आणि दोन गोंडे सोडल्याच्या नंतर महाराज बया झाकण हालतच निघत काय महिला मंडळ काय बघाव तुम्हाला अस जर शरीराचं प्रदर्शन केलं बलात्कार होऊ शकतात बाई तुला बुरगुंड But... गुं। बाई तुला बुरगुंड बाई तुला